माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
यादव साहेब, जरा दोन शब्द सांगा की तुमच्या सोसायटीमध्ये प्रत्येक सण तुम्ही साजरे करता.
प्रत्येक सण आपण साजरा करतो आणि आता पाडव्यापासून आता कुठलाही सण सुटता कामा नये.
अगदी हा,
सगळे सण सुरुवात झाली पाहिजे पाडव्यापासून, चांगल्या दिवसापासून सर्व सण साजरे करावे आणि सर्व लोकांनी हजर राहिलं पाहिजे आणि नवीन पिढीला हे संस्कार आणि हे सण त्याचा अर्थ हा कळायला पाहिजे.
बरोबर आहे. कारण की ह्या नवीन जनरेशनमध्ये आपल्या मुलांवर संस्कार. बरोबर आहे,
याच्यासाठी नवीन पिढी येणं गरजेचं आहे.
काय तुझी
बरोबर बरोबर आहे,
आता आम्ही आता शेवट शेवट आहे,
सांगू श्रीरंगा,
बरोबर आहे.
नवीन पिढीने शिकून घ्यावं आता
काय तुझी
होय होय होय.
याच आमची.
माया सांगू श्रीरंगा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
संसाराची पंढरी तू देवी पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा. अमृताची.
हां,
गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
वा वा, धन्यवाद.
गुढीपाडवा हा आपला हिंदू धर्मातील हा पहिला सण आहे.
बरं आहे.
असेच सगळे सण आपण सगळ्यांनी एकत्र येऊन मोठ्या उत्साहाने, आनंदाने साजरे करावे.
सोसायटीत. बरं आहे,
सर्वांमध्ये एकीची भावना निर्माण व्हावी म्हणून आपण हे सण समारंभ साजरे करतो.
साजरी करतो. बरोबर आहे. धन्यवाद धन्यवाद. तळवडकर, फक्त दोन शब्द सांगा की आपले हे प्रत्येक सोसायटीत आपण हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे सण साजरे करतो, ते याचं महत्त्व काय की आपल्या नवीन जनरेशन म्हणजे ह्याच्यामध्ये ह्या मुलांना चांगले संस्कार व्हावेत, त्यांनाही सण कसे साजरे करावेत याचं माहिती मिळावी म्हणूनच आपण हे उद्दिष्ट आहे ना आपलं.
हं, हं. बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर.
आणखी काय तुम्हाला काय सांगायचं आहे?
नाही, खरं तर बात असं पाहता, की आता जी नवीन पिढी आहे, जी आपले मराठी सण आहेत, ते सगळे विसरत चाललेली आहे.
हां, बरोबर आहे,
तर त्यांना एक आठवण राहावी आणि त्यांना ओळख पटावी.
बरोबर आहे.
कालच एक प्रसंग झाला. एक मोठी मुलगी म्हणजे जवळ 20-25 वयाची मुलगी आईला विचारत होती, की गुढी का उभी करतात? तर त्याचं उत्तर कदाचित आईकडे सुद्धा नव्हतं वाटतं.
अच्छा, बरोबर आहे,
पण त्याचं उत्तर आपल्याला जर आपण आपल्या मुलांना द्यायचं असेल, तर त्या असे सण साजरे केले पाहिजेत.
नक्कीच.
गुढी ही विजयाचं प्रतीक असतं. एक सिम्बॉलिक आपण म्हणजे एक विक्टरी अशी सेलिब्रेट करण्यासाठी ही गुढी उभी करतो.
हां, वा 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 वा.
त्याच्या मागचं कारण हे असतं आणि या चैत्र शुद्ध पौर्णिमेला निसर्गामध्ये बदल झालेला असतो, म्हणून ही गुढी उभी केली आणि हा सण साजरा केला जातो.
हां हां, बरोबर बरोबर.
तर हे महत्त्व आहे या सणाचं.
वा वा वा, धन्यवाद धन्यवाद. अरे वा वा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
हां, आपण हे नवीन हे जे हिंदू धर्माप्रमाणे जे सण आहेत ते आपण सोसायटीत का साजरे करतो, काय कारण काय, याच्यामागे उद्दिष्ट काय?
मराठी वर्षाचा हा पहिला सण आहे.
बरोबर आहे,
त्यानिमित्ताने सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांनी एकत्र यावं.
बरोबर.
नवीन पिढीला आपले सण काय आहेत, ते कसे साजरे केले जातात याची माहिती त्यांना मिळावी, यासाठी हा सण साजरा केला जातो.
हां, बरोबर आहे, बरोबर बरोबर. धन्यवाद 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 धन्यवाद.
Thank you.